मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्येष्ठ अभिनेते श्री धर्मेंद्र यांचे वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी झाले निधन. पुरंदरमधील आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमिनी दिलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप डिसेंबर महिन्यात सुरू करण्याची शक्यता. जमीन संपादनासाठी चार हजार पाचशे कोटींची तरतूद. ऊस दरवाढीसाठी शेतकऱ्यांची मागणी साडेतीन हजार रुपये, तरी पण ऊस दरवाढीची घोषणेची प्रतीक्षा. तीन आठवड्यानंतरही निर्णय घेता येईना. गतवर्षी साखर कारखान्याने दिला होता तीन हजार रुपये दर. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी मंगळवेढ्यात अठ्ठावन्न कोटी रुपये मिळाले, पण वाटपात गोंधळ. कमी जास्त नुकसान भरपाई दिल्यामुळे शेतकरी संतप्त. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांच्या तहसील कार्यालयात येरझारा. तसेच रब्बी पीक पेरणी अनुदान जमा नाही आणि यंत्रणा शेतकऱ्यांना योग्य माहिती देण्यास अपयशी. कर्मचारी निवडणुकीच्या कार्यक्रमात आहेत व्यस्त. सलग सहा महिने धान्य न घेणाऱ्यांचे रेशन कार्ड होणार रद्द. जिल्ह्यात सर्वेक्षणाला देणार गती. शिधापत्रिकेला किमान एक मोबाईल लिंक असावा. सांगली जिल्ह्यात चार लाख पंधरा हजार सहाशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांपैकी पस्तीस हजार पाचशे शेतकऱ्यांनी ई केवायसी आधार लिंक न केल्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेपासून वंचित. तसेच जिल्ह्यातील चार लाख ऐंशी हजार एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावर शहात्तर कोटी तीन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये जमा झाले. तसेच तालुक्यानुसार लाभार्थी आणि रक्कम तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अकोला जिल्ह्यामध्ये कृषी यंत्रे व अवजारे खरेदी केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा एप्रिलपर्यंत सहा कोटी बेचाळीस लाख रुपये अनुदान जमा करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर मोर्चा करू. शेतकरी राजा ग्रुपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्याला निवेदन. शेतकऱ्यांचे कर्ज तातडीने माफ करा, ओला दुष्काळ घोषित करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्यावी, पूर्वीची पीक विमा पद्धत लागू करा आणि सोयाबीनसाठी सहा हजार रुपये हमी भाव द्यावा, ही आहे प्रमुख मागण्या. मक्यापासून इथेनॉल निर्मिती करा, कर्नाटकचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. कोल्हापूर जिल्ह्यात आदेश नसतानाही तपासले वजन काटे. साखर आयुक्तांकडून साताऱ्यातील अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आले. दिवसा खंडित वीज, रात्री बिबट्यांची भीती, जनरेटरच्या सहाय्याने शेती करण्याची वेळ शेतकऱ्यावर आली. राज्यात यंदाच्या रब्बी हंगामाला उशीर झाल्याने पेरणीत चार लाख हेक्टरने घट. लातूर, पुण्यात समाधानकारक पेरणी. तसेच पुढील आठवडा राहील महत्त्वाचा. पुरामध्ये बुडालेले शिवनी गाव दोन महिन्यानंतरही पंचनाम्याच्या प्रतीक्षेत. गावासह शेती शिवारही पाण्यात गेल्याने कुठलेच पीक राहिले नाही सुरक्षित. विद्युत पुरवठाही आहे ठप्प. मुलांची आता मजाच मजा होणार. शालेय सहलीसाठी नवी कुरी लालपरी मिळणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा निर्णय. तसेच प्रवाशांना सोयीसुविधा आणि विद्यार्थ्यांना तिकीट दरातही सवलत मिळणार.
अतिवृष्टीमुळे अक्कलकोट तालुक्यात बारा हजार वंचित शेतकऱ्यांच्या भरपाईसाठी तालुक्यात शिबिर. खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार, गाळ माती मुरूम मोफत मिळणार. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मोठा दिलासा. तसेच रॉयल्टी माफीच्या निर्णयाची अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले. बिजवाई सोयाबीनच्या दरात दोन हजाराची घसरण, दर साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटलावर पोहोचले. शेतकऱ्यांमध्ये निराशाचे वातावरण. अकोला जिल्ह्यात साडेआठ हजार शेतकऱ्यांनी डाउनलोड केले महाविस्तार ए I app. त्यानुसार शेतकऱ्यांना बाजारभाव, हवामान, विविध शासकीय योजनांच्या माहितीसह शेतकऱ्यांना विशेष सल्ला मिळणार. रब्बी पेरणी क्षेत्रात यंदा तब्बल चार लाख हेक्टरची तफावत, राज्यात सोळा लाख हेक्टरवर झाली पेरणी. स्ट्रॉबेरी पिकाच्या उत्पादनामुळे आदिवासींचे स्थलांतर घटले, पर्यटकांकडून होते मोठ्या प्रमाणात मागणी. बाळद परिसरात बोंडअळी झाल्यामुळे कापसाच्या उभ्या पिकामध्ये फिरवला रोटाव्हेटर. बोंडअळीच्या प्रादुर्भावाने बळीराजा झालाय त्रस्त. तसेच काही कापूस उत्पादकांनी पीक उपटून फेकले. मालेगाव तालुक्यात यंदा बारा हजार सातशे पंच्याहत्तर हेक्टरवर रब्बी पिकांची पेरणी. येत्या आठवड्यामध्ये पेरण्या तीस टक्केपर्यंत जाण्याची शक्यता. खरीपात उत्पन्न घटले, आता रब्बीवर शेतकऱ्यांची आशा. येवला तालुक्यात रब्बीतील बियाणांच्या दरामध्ये झाली वाढ, शेतकऱ्यांमध्ये होते नाराजी. तसेच शेतीमालाला मिळेना चांगले भाव. थंडीचा पारा घसरला, नाकातील सर्दी कानामध्ये उतरली. कडाक्याच्या थंडीचा आरोग्यावर होतोय परिणाम. मक्या चाराला शेतकऱ्यांची पसंती. तसेच कडवाकुटी मशीनच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्चामध्ये होते बचत. भाजींनी पार केली शंभरी, टोमॅटोने ओलांडली पन्नाशी. लग्नसराईमुळे वाढली मागणी, तसेच दरवाढीमुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री. अतिवृष्टीमुळे द्राक्षबाग फेल गेल्याने कर्जमाफीत फळपिकाच्या समावेशाची मागणी शेतकऱ्याने जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली. तारा वाघिणीसाठी चांदोलीच्या जंगलात तब्बल एकोणऐंशी चितळ सोडण्यात आली. Ladki Bahin योजनेअंतर्गत विधवा, घटस्फोटित महिलांनी कागदपत्रे सादर केल्यास केवायसीतून मिळणार सूट. घटस्फोटाचा किंवा मृत्यूचा दाखला देणे आवश्यक असून अनेक महिलांना मिळणार दिलासा. तसेच ई केवायसी करण्यासाठी मुदत एकतीस डिसेंबर पर्यंत. फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक एकर टोमॅटो लागवडीतून सहा महिन्यात नऊ लाखांचा नफा. पिकाचे योग्य नियोजन केल्याने मिळाले यश. तसेच एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा खर्च शेतकऱ्यांना लागवड, देखभाल आदी सर्वांसाठी आला. मोसंबीचा पन्नास हजाराचा दर घसरून पाच हजारावरती आला. पाचोड परिसरातील मोसंबी संकटात. फळांचा रंग, आकार, चव बिघडल्याने गुणवत्तेला बसला मोठ्या प्रमाणात फटका. तसेच बाजारात मागणी नसल्याने दर घसरले. अंबड तालुक्यात गेल्या दोन महिन्यांपासून बिबट्याचा वावर असल्याने सात जनावरे अन एका श्वानाची शिकार बिबट्याने केली. तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा अटॅक, वातावरणाचा होतोय परिणाम. महाडीबीटी पोर्टल अद्यापही ठप्प, सोलर मशीन्सचे अनुदानही रखडले. पिकांचे संरक्षण करताना शेतकऱ्यांना होत आहे अडचणी. असेच दररोज नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.